केलास ना? नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र नारायण साठे, वन्यजीव सामाजिक संस्था सांगवी. तर मला गेल्या एक तासापासून फोन आला होता दादांचा. या ना दादा इकडे. कोण आहे कोण?
दादा आणि काकांचा.
एक मिनिट या तुम्ही इकडे, आता यूट्यूबला टाकू. तर ह्या दोघांनी गेल्या एक तासापासून त्या सापावरती लक्ष ठेवलं आणि आत्ता तुम्हाला मी साप दाखवतो पहिलं. तर या बकेटामध्ये साप आहे. खूप मेहनतीने आपण त्याला, जसं की तुम्ही पाहिलं असेल, विटांच्या ढिगाऱ्यामध्ये हा साप गेला होता आणि या सापाच्या मागं तीन कुत्र्याचा झुंड त्याच्या पाठीमागं होतं. पाहू शकता, अत्यंत गंभीर अवस्थेत हा जखमी झालेला आहे. हे बघा, त्या सापाच्या शेपटीला खूप त्या कुत्र्यांनी चावा घेतलेला दिसतोय. तर आपण याला वाचवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तर त्याआधी हा धामण सापाला वाचवण्यासाठी ज्यांनी मला फोन केला, नाव काय दादा?
घोगरे काका.
हां,
घोगरे, विनायक घोगरे म्हणते.
विनायक घोगरे यांनी मला फोन केला या ठिकाणी आणि त्या सापाला वाचवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले आणि मी पण या ठिकाणी यांचं खरं तर हे गाव कुठलं आहे सर?
काळे पिंपरी. काळे पिंपरी, गंधर्व ऑर्बिट.
चाकणमध्ये काळे पिंपरी म्हणून हा हे गाव आहे. थोडंसं गंधर्व हर्बिकच्या इकडं, ऑर्बिट सॉरी, तर गंधर्व ऑर्बिटच्या इकडं मी आलो होतो.
गंधर्व ऑर्बिट. ऑर्बिट, ऑर्बिट.
तसं पाहायला गेलं तर हे थोडंसं निर्जन स्थळ आहे, इकडं मानवी वस्ती फार कमी आहे आणि डोंगर भाग आहे. तरी पण यांनी गुगलवरती नंबर सर्पमित्रांचा सर्च करून बऱ्याच वेळानंतर माझ्याशी कनेक्ट झाले आणि मी या ठिकाणी आलो आणि सुखरूपपणे त्या सापाला आपण या ठिकाणी पकडलं.
सर्च करून.
तर इथून पुढची जी काही ट्रीटमेंट होईल ते सापावरती, ते आपण त्याचा फॉलोअप नक्कीच घेणार आहोत. त्याच्याही अगोदर मी यांचं दोघांचं धन्यवाद देतो आणि माझ्या कॅमेऱ्याच्या बॅक साईडला एक दादा आहे. तुझं नाव काय दादा?
अच्युत. अच्युत खेमनार.
हां,
अच्युत, अच्युत.
अच्युत केमनार.
अच्युत केमनार. केमनार ना, बरोबर.
हां हां.
तर त्यांनीही आपल्याला सापाला बाहेर काढण्यासाठी खूप मदत केली. तिकडच्या इटा वगैरे काढू लागले. तर साप तो पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो, थोडंसं खूप जखमी झालेलं आहे. आता याला मी बॅगमध्ये घालण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेन. तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, सापांचं रक्त हे गरम होत चाललेलं आहे, त्यामुळे थंड जागेच्या ठिकाणाकडे साप आकर्षले जातात. त्यामुळे तुम्ही पण थोडंसं पक्ष्यांना प्राण्यांना पाणी वगैरे ठेवत चला. आता हा जखमी झालेला साप मी थोडंसं बॅगमध्ये भरतो. या ठिकाणी ऊन खूप आहे.
कशी जीभ आहे तिची.
साठी आमच्याशी संपर्क साधून तुम्हाला नक्की आमची मदत भेटेल. तर होता होईल तेवढं तात्काळ या सापाला सुखरूपपणे कसं हॉस्पिटलला घेऊन जाता येईल आणि कसं पुढचे ट्रीटमेंट देता येईल याचा आपण नक्की प्रयत्न करणार आहोत.
नाव आणि नंबर पण द्या.
तर या
तुमचं नाव नंबर द्या.
माझं नाव आहे नारायण साठे. तर माझा कॉन्टॅक्ट नंबर मी या ठिकाणी शेअर करू इच्छितो, 9860986395, 9860986395. लाईन नंबरला तुम्ही फोन करून तुमच्यासाठी रेस्क्यूची मदत ऑल महाराष्ट्रातून कुठूनही तुम्ही फोन करू शकता. तिकडचं सर्पमित्र तुमच्या घरी येऊन साप सुखरूपपणे रेस्क्यू करेल. तर दादांचं मी धन्यवाद देतो, या ठिकाणी त्यांनी बोलवलं. सापाचं रक्त या ठिकाणी खूप निघत आहे, तर मी त्याला बॅगमध्ये सुखरूप भरतो. बघा, पूर्ण कुत्र्याच्या चाव्याने रक्त बंबाळ झालेलं आहे. तर याला ट्रीटमेंटची फार आवश्यकता आहे. मी बॅगमध्ये घालतो याला पहिलं. तर हा होता बिनविषारी जातीचा धामण साप, ज्याला आपण इंग्लिशमध्ये रॅट स्नेक असं म्हणतो. तर हा साप आपल्या घराच्या आसपास येणं खूप कॉमन आहे, पण जखमी अवस्थेत असल्यामुळं याची ट्रीटमेंट होणं फार गरजेचं आहे. तर लोकांमध्ये एक समज आहे की हा साप चावतो का? तर मी सर्वांना सांगू इच्छितो, हा चेहऱ्यावरती अटॅक करतो. हा याला दुखापत झाल्यामुळं हा एवढा ॲक्टिव्ह नाही आहे, नाहीतर हा आत्ता पण माझ्या चेहऱ्यावर चावू शकतो. तर सापाचा स्वभाव माहीत असणं किंवा त्यांचे हावभाव ओळखता येणं आपल्याला फार महत्त्वाचं असतं. साप कुठल्याही क्षणी आपला चावा घेऊ शकतो.
करू बंद.